नमस्कार मित्रांनो, Jara Hatke story मध्ये तुमचं स्वागत आहे. bihar मध्ये पुढील महिन्यात विधानसभा निवडणुकीचा रणसंग्राम रंगणार आहे, पण त्याआधीच bihar च्या राजकारणात एक मोठा भूकंप घडला आहे. राष्ट्रीय जनता दलाचे प्रमुख लालू प्रसाद यादव त्यांच्या कायदेशीर अडचणीत मोठी वाढ झाली आहे. दिल्लीतील एका न्यायालयाने lalauyadav त्यांची त्यांची पत्नी राबडी देवी आणि मुलगा तेजस्वी यादव त्यांच्यावर फसवणूक, भ्रष्टाचार आणि गुन्हेगारी कट रचल्याचे आरोप निश्चित केले. पण नेमकं काय आहे I R T C घोटाळा प्रकरण, चला Jara Hatke पद्धतीने समजून घेऊया. नमस्कार, मी प्राजक्ता आणि तुम्ही पाहताय Jara Hatke. दोन हजार चार ते दोन हजार नऊ दरम्यान लालू प्रसाद यादव relway मंत्री होते. त्या काळात I R T C च्या रांची आणि पुरी येथे दोन हॉटेल्सच्या देखभाल करारात भ्रष्टाचार झाल्याचा आरोप सीबीआयने केला आहे. सुजाता हॉटेल्स नावाच्या कंपनीने फायदा मिळवून देण्यासाठी पात्रतेच्या अटी बदलल्या गेल्या आणि त्याच्या बदल्यात lalauyadav त्यांच्या कुटुंबाला पटना येथे तीन एकर मोक्याची जमीन अत्यल्प किमतीने देण्यात आली, असा दावा सीबीआयने केला आहे. ही जमीन कोट्यवधींची असून ती लालूंच्या कुटुंबाची संबंधित कंपनीच्या नावावर असल्याचेही सीबीआयचे म्हणणे आहे. या प्रकरणात I R T C चे काही अधिकारी आणि आणि सुजाता हॉटेल्सचे संचालक यांनाही आरोपी करण्यात आले आहे. न्यायालयाचे निरीक्षणही गंभीर आहे. न्यायाधीश विशाल गौड यांनी सांगितले की relway मंत्री असताना lalauyadav यांनी आपल्या पदाचा गैरवापर करून निविदा प्रक्रिया प्रभावित केली आणि विशिष्ट कंपनीला फायदा करून दिला. यामुळे lalauyadav यांच्यावर भ्रष्टाचार, गुन्हेगारी कट आणि फसवणूक या कलमांखाली आरोप ठरवण्यात आले. तर रबडी देवी आणि तेजस्वी यादव यांच्यावरही कट रचणे आणि फसवणूक अशा अनेक गुन्ह्यांचे आरोप आहेत. आता भाजपाने यावर जोरदार हल्लाबोल केलाय. भाजप नेते रविशंकर प्रसाद म्हणाले, घोटाळे करणे आणि जनतेची फसवणूक करणे हेच लालू आणि त्यांच्या कुटुंबाचे काम आहे. कायदे तज्ञांच्या मते हे आरोप सिद्ध झाल्यास लालू लालू प्रसाद यादव यांना कारावास, दंड आणि सार्वजनिक पदावरून अपात्रता अशा गंभीर परिणामांना सामोरे जावं लागू शकते. आणि हे सगळं घडतंय अगदी निवडणुकीच्या तोंडावर. महाआघाडी तयार करून भाजपच्या पराभूत करण्याचं स्वप्न पाहणाऱ्या लालूंसाठी ही प्रकरणं मोठे डोकेदुखी ठरू शकतात. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, हा घोटाळा राजकीय डावपेच आहे की खरोखरच भ्रष्टाचाराचा पुरावा? तुमचं मत कमेंटमध्ये नक्की सांगा. हा व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा आणि अशा Jara Hatke राजकीय आणि सामाजिक स्टोरीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.